स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. खोपोली हाळ येथे मध्यरात्री गोरक्षक आणि पोलिसांवर येथील समस्त ग्रामस्थ जमावानं दगडफेक केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यावेळी खोपोलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहनांवर देखील दगडफेक झाल्याचं सांगण्यात येतंय. अडीचशे ते तीनशे मुस्लिम ग्रामस्थ यावेळी दिसून आले, तर यामध्ये महिलांचा देखील समावेश असल्याचं सांगण्यात आलं. खोपोली येथील गोरक्षक यांना हाळ या गावात गोवंशीय जातीची जनावरं कत्तल करण्यात येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार गोरक्षक आणि पोलीस गावात पोहोचले असता ग्रामस्थांनी त्यांच्यावर दगडफेक केल्याचा प्रकार घडला. एकीकडे होळी सणाची तयारी सुरू असताना खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्री एक वाजण्याच्या सुमारास हाळ बुद्रुक अंकल किचन हॉटेल परिसरात गोरक्षक यांना दोन गायी दिसल्या. त्या गायी त्यांनी टेम्पोत टाकल्या आणि आजूबाजूला शोध घेत असता एका खड्ड्यात गोवंशीय प्राण्यांची कत्तल करून त्यांची कातडी असलेले अवशेष दिसून आले होते. गोरक्षक यांच्यासोबत काही पोलीस कर्मचारी देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी रात्रीच्या सुमारास हाळ गावातील मुस्लिम समाजातील दोनशे ते तीनशे जनसमुदाय जमा झाला. यानंतर मुस्लिम समाजाकडून दगडफेक करण्याचा प्रकार घडला. काही मुस्लिम समाज गोरक्षक आणि पोलिसांना मारण्यासाठी धावत सुटले होते. यामध्ये काही गोरक्षक जबर जखमी झाले असून पोलिसांवर देखील दगडफेक झाल्यानं पोलीस कर्मचारी देखील जखमी झालेत. गावातील लहान मुलांसह महिला वर्ग यावेळी उपस्थित असल्याचं सांगण्यात आलं असून त्यांच्या हातात काही हत्यारं आणि दगड असल्यानं पोलीस आणि गोरक्षक सुरक्षेच्या दृष्टीनं खोपोली मुंबई हायवेवर आले असता येथील वाहनांवर दगडफेक झाल्याचा प्रकार घडला. दरम्यान काही तासानंतर अधिक पोलीस बळ आल्यानंतर हे सर्व प्रकरण शांत झालं. यावेळी पोलीस प्रशासनाकडून कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन गोरक्षकांना देण्यात आलं असून यामध्ये हाळ येथील बारा जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर येतेय. तर पुढील कारवाई सुरू असल्याचं पोलीस विभागाकडून सांगण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येनं गोरक्षक प्रेमींचा रात्री जमाव झाला होता. दरम्यान या घटनेवरून गोरक्षक आक्रमक झाले असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. तालुक्यातील सर्व ठिकाणी पोलीस विभागाला याबाबत निवेदन गोरक्षक यांनी दिलं आहे.
तसं बघायला गेलं तर आपण खालापूर तालुक्यामध्ये उभे आहोत. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यामधला हा तालुका आहे आणि दुर्दैवाने आपल्या सगळ्यांना सांगताना आम्हाला अतिशय दुःख होते. काल रात्री काही गोरक्षकांना गोतस्करीची माहिती मिळाली असता गोरक्षकांनी त्या टेम्पोचा पाठलाग केला. तो गौ गोवंश वाचवण्यात गोरक्षकांना यश मिळालं. त्या टेम्पोचा पाठलाग केला असता खालापूर तालुक्यातील हाळ नावाच्या गावामध्ये, जिथे मोठ्या प्रमाणात कत्तलखाने आजही अस्तित्वात आहेत आणि सर्व अनधिकृत कत्तलखाने त्या ठिकाणी चालतात, त्या कत्तलखान्यांजवळ तो टेम्पो जाऊन थांबला. त्याचा पाठलाग करत पोलीस आणि गोरक्षक तिथे गेले असता पन्नास फुटाच्या खड्ड्यामध्ये दोनशे ते तीनशे गोमातांची कत्तल केलेले अवशेष आणि कातडी आपल्या गोरक्षकांना तिथे आढळून आली आणि तिथे एक प्रकारे जमाव जमा झाला आणि जमाव जमा झाल्यानंतर हाळ गावातील एका विशिष्ट समाजाच्या लोकांनी गोरक्षकांवर आणि पोलीस बांधवांवर दगडफेक करून मोठ्या प्रमाणात हल्ला करायचा प्रयत्न केला. पोलिसांच्या सतर्कतेने त्या गोरक्षकांचे प्राण वाचले, पण आमचे गोरक्षक अतिशय गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आज होळीचा सण आहे. अन्यायाला आगीमध्ये कसं जाळायचं हे आम्हाला कोणी शिकवायची गरज नाही. आम्ही त्या त्याच परंपरेतलेच आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, ज्यांनी धर्मासाठी बलिदान दिलं, आपल्या प्राणाचं देखील बलिदान केलं, असा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे वारसदार आहोत. त्यांचा बलिदान मास आज चालू आहे आणि या देशामध्ये बहुसंख्य असलेल्या हिंदू समाजाची आस्था असलेल्या ज्या गोमातेला राज्य शासनाने राज्यमातेचा दर्जा दिलाय, अशा गोमातेची हत्या आम्ही कदापि सहन करणार नाही. पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने कारवाई करेलच, पण आम्ही समस्त हिंदू समाज म्हणून आज कर्जत आणि खालापूर तालुक्यातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते आपल्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. पूजनीय भिडे गुरुजींनी सांगितलेल्या मार्गावर धर्मासाठी मरावे, मरोनी अवघ्यासी मारावे, तर आता धर्मासाठी मरावे वाक्य विसरून जर अशीच गोरक्षकांवर हल्ले चालू राहिले आणि गोमातेची तस्करी आणि हत्या सुरू राहिली तर धर्मासाठी मरावे आणि मरोनी अवघ्यासी मारावे हे ब्रीद वाक्य वापरण्यासाठी कुठलाही हिंदू समाजाचा युवक आणि कार्यकर्ता याच्यापुढे मागे पुढे बघणार नाही. हा तीव्र संदेश इथून आम्ही देतोय. आम्ही पोलिसांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. पोलिसही त्यांच्या पद्धतीने कार्य करतायत, पण कुठेतरी सर्व समाजामध्ये याविषयी जागरूकता निर्माण होऊन आपल्या पवित्र अशा गोमातेची हत्या करणाऱ्या लोकांशी कसं वागायचं आणि त्यांच्यापासून किती अंतर ठेवून वागायचं याचा विचार आपण सर्व हिंदू समाजाने केला पाहिजे.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, खालापूर.